चियाला उच्चांकी 23,000 रुपयांचा दर मिळाला.
सरासरी भाव 10,000 12,000 होते सीझनमध्ये, आता 25,000 पर्यंत चिया सीड्सचे भाव झालेले आहेत.
नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज एका अशा पिकाबद्दल माहिती सांगणार आहे ज्याचा प्रति क्विंटल दर हा साधारणतः 20 ते 25 हजार रुपये प्रति क्विंटल आता या सीझनला चालू आहे. आणि ज्यावेळेस याचं सुरुवात होत असते, म्हणजे ज्यावेळेस काढणी होते एकदम सुरुवातीला, त्यावेळेस याचे साधारणतः दर 10,000 पासनं तर 15 ते 16 हजारापर्यंत राहतात. आणि सध्या वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्याच आठवड्यात या पिकाला 25,000 रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी दर मिळालेला आहे. हे पीक आहे चिया. चिया हे पीक नेमकं काय आहे, त्याची पेरणी कशी केली जाते, त्याचं बियाणं किती लागतं, बियाण्याचे दर किती असतात, त्याची विक्री कुठे केली जाते, त्यासोबत त्याला खत पाणी याचं नियोजन कसं असतं, या सगळ्या विषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. मी सध्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे आणि आता या चियाची पेरणी सुरू आहे, याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर मंडळी, चिया हे जे पीक आहे ते प्रामुख्याने औषधी गुणधर्म असलेलं पीक आहे, त्यामुळे आता इतक्यात त्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. जसं की वजन कमी करण्यासाठी देखील चियाचा मोठ्या प्रमाणात वापर आता केला जातो. विशेषतः विदेशामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात चिया वापरला जातो आणि आता त्याला मागणी वाढलेली आहे, त्यामुळे त्याचे दर सुद्धा चांगले आहेत. चिया हे जे पीक आहे हे प्रामुख्यानं रब्बीमध्ये घेतलं जातं. जसं आपण गहू, हरभरा हे जे पीक आहेत या पिकासोबतच चिया या पिकाची पेरणी केली जाते आणि त्यासोबतच हे जे पीक आहे हे काढणीसाठी येत असतं. पीक अतिशय बारीक आहे, अगदी मोहरीचे जे दाणे असतात त्या प्रकारचे दाणे असलेलं हे पीक आहे आणि त्यामुळे याचं बियाणं फार कमी लागतं. चियाची पेरणी करत असताना 1 एकरसाठी साधारणतः 2 किलो बियाणं लागतं. 2 किलो बियाण्यामध्ये माती आणि खत असं मिक्स करून हे पेरणी केली जाते. विशेष सांगायचं म्हणजे हे जे चियाचं पीक आहे या पिकाचे जे खत आहे तर रासायनिक खत जरी नाही दिलं तरी देखील येणारे हे पीक आहे. जैविक खताचा जर वापर केला तर चांगलं उत्पादन यातून मिळतं असं सुद्धा अनेक दिवसाच्या प्रयोगानंतर सिद्ध झालेलं आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात चियाची पेरणी केली जाते. मागच्या रब्बी हंगामामध्ये साधारणतः 3000 हेक्टरवरती या पिकाची पेरणी झाली होती आणि त्यानंतर आता यावर्षी पुन्हा यात वाढ होणार आहे. यावर्षी कृषी विभागाने दिलेल्या अंदाजानुसार 5 ते 7 हजार हेक्टर क्षेत्रावरती वाशिम जिल्ह्यात एकट्या चियाची पेरणी होण्याची शक्यता आहे. आता पेरणी कशी केली जाते, तर पेरणी साठी बी कसं तयार करायचं आणि पेरणी कशी तयार केली जाते त्यासाठीचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो बघा.
चियाची पेरणी करत असताना बी कसं तयार करायचं, म्हणजे पेरणी योग्य कसं तयार करायचं, यासाठी एक वेगळी शक्कल शेतकऱ्यांनी लढवलेली आहे. कारण चियाचं जर बियाणं बघितलं तर हे अगदी बारीक बियाणं आहे आणि त्यामुळं याला पेरणी करताना ते दाट होऊ नये, शेतात याची रोपांची जी संख्या आहे झाडांची ती व्यवस्थित राहिली पाहिजे, यासाठी यामध्ये माती आणि खत असं मिक्स केलं जातं आणि मिक्स करून त्याची पेरणी केली जाते. आपण जर बघितलं तर हे जे चियाचं बियाणं आहे अगदी बारीक आहे, अगदी बारीक. तर यामध्ये पेरणी करत असताना एकरी 2 किलो चियाचं बियाणं आपल्याला लागतं आणि त्यासोबत 6 किलो माती. तर माती अगदी बारीक चाळून घेतलेली माती ही आहे. 2 किलो बियाणं, 6 किलो माती आणि त्यासोबत 6 किलो जैविक खत. जैविक जे खत आहे हे 6 किलो वापरलं जातं. जसं आपण आता इथे माती टाकलेली आहे, यामध्ये आपण आणखी हे चिया सुद्धा टाकणार आहोत आणि खत सुद्धा टाकणार आहोत. तर 2 किलो एकरी चियाचं बियाणं आपल्याला वापरायचंय. 2 किलोपेक्षा जास्त जर झालं तर जास्त दाट होऊ शकते, झाडाची संख्या वाढू शकते. त्यामुळे मोजून आपण 2च किलो बियाणं वापरावं अशी जे अनुभवी शेतकरी आहेत ते आपल्याला सांगतात. तर हे 2 किलोचं चियाचं बियाणं आपण घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला 6 किलो माती टाकायची. आधी तयार करण्यात आलेला आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं जेणेकरून सगळीकडे सारखं बियाणं पडेल. पुन्हा एकदा सांगतो, यामध्ये आपण 2 किलो चियाचं बियाणं, यासोबतच 6 किलो माती आणि 6 किलो खत अशा पद्धतीनं हे बियाणं 1 एकरसाठी आपण तयार करून घेतलेलं आहे. आणि याची पेरणी ही ट्रॅक्टरच्या साहाय्याने केली जाते. ट्रॅक्टरचं अंतर किती असते आणि ट्रॅक्टर कशा पद्धतीने चालवलं पाहिजे हे आता आपण पाहणार आहोत. चिया या पिकाची पेरणी करत असताना ट्रॅक्टरची सेटिंग कशी असली पाहिजे, ट्रॅक्टरने पेरणी करताना काय काळजी घेतली पाहिजे, किती खोलीवरती ते बियाणं पडलं पाहिजे, 2 ओळीतलं अंतर किती असलं पाहिजे, या सगळ्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत जे मागच्या 4-5 वर्षापासून सातत्याने चियामध्ये वेगवेगळे प्रयोग ज्यांनी केलेले आहेत असे राजूभाऊ इंगोले आहेत. भाऊ, मला सांगा, तुमचं ट्रॅक्टर आहे तर तुम्ही काय बदल केला याच्यात, नॉर्मल पेरणी यंत्र आणि याच्यामध्ये कसं केलं?
याच्या टप्पामध्ये 6 कप्पे घेतले, अलग अलग याच्यासाठी बियाण्यासाठी गाले आणि नंतर केनी ते समोरची माती ओढायसाठी. हा,
म्हणजे जेव्हा हे ट्रॅक्टर चालते त्यावेळेस माती पूर्ण ओढून साईडला पडते आणि नंतर मग पेरणी यंत्र चालते.
साईडला, हो, पेरणी जाते.
जसं आपण पाहतो की दुसऱ्या पेरणी यंत्राला पाठीमागून असते झाकण्यासाठी, तर हे पूर्ण माती आधी साईडला करते आणि त्या
हो, झाकल्यावर निघत नाही ते बियाणे, झाकल्या जर गेलं तर निघत नाही.
बियाण्याची खोली किती असली पाहिजे?
अर्धा ते 1 इंच, 1 इंच जास्तीत जास्त.
अर्धा ते 1 इंच खाली खोल पडलं पाहिजे.
हो, जमिनीत. हो,
आणि दोन ओळीतलं अंतर किती असलं? आता हे जे तुम्ही अंतर ठेवलेलं आहे हे किती ठेवलेलं आहे आता?
16 इंच.
16 इंचाचं. आपण इथे बघा, हे जे दोन फण आहेत, आपण याला फण म्हणूयात, या दोन फणातलं जे अंतर आहे ते 16 इंचाचं अंतर आहे, जेणेकरून दोन ओळीमध्ये साधारणतः 15 ते 16 इंचाचं जे अंतर आहे ते पेरणी झाल्यानंतर आपल्याला जेव्हा पीक उगवून येईल त्यावेळेस आपल्याला दिसून येईल. असंच हे 5 फण यांनी याला लावलेले आहेत आणि प्रत्येक फणासाठी वेगवेगळा एक कप्पा तयार करण्यात आलेला आहे, त्या कप्प्यातून ती पेरणी होत असते. आपण जर इथे बघितलं तर इथे बघा, आता याच्यात चिया टाकायचं बाकी आहे, पण प्रत्येक या फणासाठी एक वेगळा कप्पा तयार करण्यात आलेला आहे आणि त्याचा उद्देश असा आहे की चियाचं जे बियाणं आहे ते अगदी बारीक बियाणं असते आणि बारीक बियाणं असल्यानंतर पेरणी करताना जेव्हा ट्रॅक्टर चालते त्यावेळेस कधी एखाद्या फणात कमी पडू नये म्हणून प्रत्येकासाठी सेपरेट असा कप्पा इथे देण्यात आलेला आहे आणि त्यानुसार ही पेरणी केली जाते. पेरणी करताना बियाण्यातलं अंतर आणि दोन ओळी जेव्हा परत येतात ट्रॅक्टरच्या त्यावेळेस कसं आपण ठेवलं पाहिजे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, कसं पेरणी केली पाहिजे जेणेकरून बियाणं व्यवस्थित उगवेल?
1.25 इंच खोली फणाची,
खाली बसून सांगितलं तरी चालेल.
ही डीप 1 ते 1.25 इंच. आणि नंतर या भरीची माती याच्यावर पडली नाही पाहिजे, कारण त्याच्यावर पडल्यानंतर ते बुजते. बुजू नाही याची काळजी घ्यायला लागते चालवणार. ट्रॅक्टर चालवताना बुजला नाही पाहिजे याची काळजी घेणे आवश्यक आहे.
आता या दोन याच्यातलं अंतर साधारणतः 16 इंचाचा आहे, 16 इंच आहे.
16 इंच, 16 इंच.
आणि ज्यावेळेस ट्रॅक्टर परत आलेला आहे, म्हणजे आधी या साईडनं ट्रॅक्टर गेला आणि त्यानंतर इकडून परत ट्रॅक्टर आला, तर परत ट्रॅक्टर आल्यानंतर ही जी मधात भर आहे तर यामध्ये सुद्धा अंतर पडलं पाहिजे, कारण इकडचं जे हे आधी पेरणी केलेली जे तास आहे या तासावर इकडून ट्रॅक्टर जाताना पुन्हा माती गेली नाही पाहिजे, त्यामुळे अंतर थोडंसं ठेवून ट्रॅक्टर चालवायचं आहे. इकडचं पण तास उघडं असलं पाहिजे आणि इकडचं पण तास हे उघडं असलं पाहिजे, कारण चियाचं जे बियाणं आहे अगदी नाजूक आहे, त्यावरती जर माती पडली तर बियाणं उगवून येताना त्रास होऊ शकतो, त्यामुळे ही आपण काळजी घेतली पाहिजे.
1 एकर पेरणीसाठी ट्रॅक्टरचा खर्च किती येतो?
1000 रुपये.
1000 रुपये एकर. 1000 रुपये एकर.
1000 रुपये एकर.
हा, आता वेळ किती लागते साधारणतः 1 एकर जर पेरायचं असेल तर?
1-1.25 तास.
1 ते 1.25 तास. पेरणीचा एकरी खर्च 1000 रुपये आहे ट्रॅक्टरचा, आणि जर वेळ म्हटलं तर 1 ते 1.25 तास वेळ आरामात लागतो. आणि व्यवस्थितरित्या अगदी भुसभुशीत माती जर असली तर छानपैकी पेरणी होते. पेरणी करत असताना आधी आपण रोटावेटर जर करून घेतलं तर ते आणखी चांगलं राहतं, कारण माती भुसभुशीत होऊन जाते, त्यामुळं पेरणीला चांगली पेरणी होते, मदत मिळते. आता सगळ्यात महत्वाची माहिती, याचं पाणी व्यवस्थापन कसं आणि पुढच्या फवारण्या वगैरे काही कराव्या लागतात का या सगळ्या संदर्भात. तर पाणी व्यवस्थापन जसं आपण गहू पिकाला 5 ते 6 पाणी देत असतो त्याच पद्धतीनं चिया या पिकाला हरभऱ्यापेक्षा जास्त पाणी लागतं. साधारणतः गव्हा इतकंच 5 ते 6 पाणी जर आपण दिले तर चिया हे पीक उत्कृष्ट येतं. चिया पिकाची पेरणी झाल्यानंतर पिकाला पाणी देणं महत्वाचं आहे. पेरणी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी साधारणतः स्प्रिंकलरने, म्हणजे ज्याला आपण तुषार सिंचन म्हणतो, तुषार सिंचनाने 5 तास पाणी दिलं पाहिजे. जर पाणी नाही दिलं तर पुरेशी ओल नसली तर मग बियाणं निघण्यास अडचण निर्माण होते. आणि दुसरंही महत्वाचं, इतरही वेळी पाणी देत असताना सुरुवातीचे जे काही दिवस आहेत तुम्ही स्प्रिंकलरने पाणी देऊ शकता, म्हणजे तुषार सिंचनाने पाणी देऊ शकता. मात्र ज्यावेळेस पीक फुलोरा अवस्थेत येते, फुलं धरतात, त्यावेळेस जर आपण स्प्रिंकलरने पाणी दिलं तर फुलं गळण्याची शक्यता निर्माण होते. मग तिथून पुढे फुलोरा अवस्था पूर्ण झाल्यानंतर तिथून पुढे मग आपण पाटाने खालून पाट पाणी जे मोकळं आपण सोडतो तसं मोकळं पाणी सोडून दिलं तर त्याचा अधिक फायदा होतो. आणि यावरती कुठल्याही प्रकारची फवारणी करण्याची आवश्यकता नाही. काही जर तुम्ही जैविक औषधं वापरत असाल तर जैविक औषधाची फवारणी तुम्ही करू शकता, मात्र रासायनिक कुठलंही औषध फवारण्याची आवश्यकता नाही. चिया पिकावरती कुठलंही बिमारी म्हणजे रोग येत नाही, आळ्या पडत नाहीत. आणि चियाचं जे पीक आहे याला खताच्या सुद्धा वेगळ्या फवारण्या करण्याची, जे वर खत आपण देत असतो ती सुद्धा देण्याची अजिबात आवश्यकता नाही. पाण्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं, खत व्यवस्थापन सांगितलं त्याचं. यासोबतच जनावर जे आहेत, जनावरांपासनं चिया पीक जे आहे तुम्हाला पूर्णपणे प्रोटेक्शन देणार आहे, कारण या पिकाला कुठलंही जनावर खात नाही. म्हणजे अगदी तुम्ही रस्त्याला लागून जरी तुमचं शेत असेल, कुंपण नसेल तरी काही अडचण नाही, तुम्ही बिनधास्त त्याची पेरणी करून टाकू शकता आणि कुठल्याही प्रकारचं जनावर अजिबात याला खात नाही. एकंदरीत जर विचार केला तर चियाचं जे हे पीक आहे हे अत्यंत कमी खर्चात येणारं पीक आहे. याचं उत्पादन किती होते?
तर जर चांगली जमीन असेल तसं तर चियाचं पीक हलक्या जमिनीत सुद्धा घेता येतं आणि भारी जमिनीत सुद्धा घेता येतं. म्हणजे एखादी जमीन जर अतिकाळीची असेल तरी हरकत नाही, जमीन मुरमाड असेल तरीही हरकत नाही. अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही जमिनीत पीक घेऊ शकता. उत्पादन किती येतं? तर साधारणतः जमीन जर भारी असेल, मध्यम ते भारी जमीन जर असेल तर 5 ते 7 क्विंटल पर्यंतचं उत्पादन यातून मिळतं. जर जमीन हलकी असेल तर साधारणतः 4 क्विंटल पर्यंतचं उत्पादन यातून मिळू शकतं. आता याचं हार्वेस्टिंग कशी होते, काढणी कशी केली जाते? तर काढणी दोन पद्धतीने आपण करू शकतो. जसं आपलं गव्हाचं हार्वेस्टर असतं, हार्वेस्टरची जी मोठी मशीन असते, डायरेक्ट आपण शेतात टाकतो, मशीन फिरवतो आणि गहू एका जागेवर आणून टाकले जातात. तशाच पद्धतीनं त्याच मशीननं चियाची सुद्धा हार्वेस्टिंग करता येते. दुसरी एक पद्धत आहे ती म्हणजे जसं आपण तिळाची कापणी करतो तशीच याची सुद्धा कापणी करायची आणि एका जागेवर त्याचे सगळं जे आहे ते जमा करायचं आणि त्यानंतर जे आपलं मशीन आहे, जसं थ्रेशर मशीन आहे, थ्रेशर मशीन मधून सुद्धा त्याचा स्पीड कमी करून आपण याची काढणी करू शकतो. मात्र यामध्ये आणखी एक करावं लागतं, जे त्याचा भुसा निघतो, जे कुटार म्हणतो आपण, जे निघतं, जे वेस्टेज निघतं, ते वारंवार त्यातनं मशीन मधनं टाकावं लागतं. त्याचं कारण असं आहे की चियाचे जे सीड्स असतात, बियाणे असतात, ते अगदी हलके असतात आणि ते या कुटारासोबत बाहेर पुन्हा जाण्याची शक्यता असते हवेमुळं, कारण प्रेशर जास्त असतं. तर ते वारंवार जर टाकलं आपण 3 ते 4 वेळा तर चांगल्या पद्धतीनं ते निघतं आणि चियाचं बियाणं आपण काढू शकतो आणि त्यामुळं उत्पादनात सुद्धा मोठी वाढ होते. तर असं हे चियाचं पीक आहे. चियाचं बियाणं काय दराने मिळतं हा एक मोठा प्रश्न आहे, सगळीकडे कुठे मिळतं हा एक मोठा प्रश्न आहे. तर चियाचं पेरणी जर करायची असेल तर चियाचं बियाणं वाशिम जिल्ह्यामध्ये सर्वत्र उपलब्ध आहे. विशेषतः वाशिम जिल्ह्यातलं जे कोंडाळा झांबरे गाव आहे या गावात मोठ्या प्रमाणात शेतकरी घेतात, त्यांच्याकडे सुद्धा उपलब्ध आहे. जे आमचे नेहमीचे विक्रेते आहेत त्यांचे नंबर सुद्धा मी तुम्हाला खाली देतोय, त्यांच्याशी देखील कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. साधारणतः 800 रुपयाला 2 किलोची एक बॅग असते चियाची, 800 ते 1000 रुपयापर्यंत 2 किलोची बॅग. आणि या व्यतिरिक्त जर काही वेगळ्या कंपन्या आहेत तर त्या 1400-1500 रुपयापर्यंत सुद्धा 2 किलोची बॅग विकतात. मात्र जर साधारण विचार केला तर 800 ते 1000 रुपयापर्यंत 2 किलोची बियाण्याची बॅग मिळते. आणि जर आपण ऑनलाईन सुद्धा मागितलं तरी ऑनलाईन सुद्धा मिळू शकतं. हा एक महत्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे याची विक्री कुठे करायची. तर विक्रीचा महत्वाचा मुद्दा, याचं मुख्य मार्केट हे नीमच मध्य प्रदेशमध्ये होतं आतापर्यंत. मात्र वाशिम जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात चियाची पेरणी झाली, त्यामुळं वाशिममध्ये 2 मार्केट आता तयार झालेले आहेत.
कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम आणि कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड या दोन्ही मार्केटमध्ये आठवड्यातून एक दिवस चियाची खरेदी केली जाते. तुम्ही बिनधास्तपणे तिथे खरेदीसाठी नेऊ शकता. तिथल्या बाजार समितीचे नंबर सुद्धा मी तुम्हाला इथेच देणार आहे स्क्रीनवर खाली. त्या बाजार समितीशी संपर्क करून कुठल्या दिवशी तिथे विक्री होते ते पाहून तुम्ही चियाची विक्री करू शकता. कालावधी किती लागतो चिया पिकासाठी हा एक महत्वाचा प्रश्न आहे. जसं आपल्या हरभरा आणि गव्हासाठी कालावधी लागतो तेवढाच कालावधी साधारणतः 90 ते 100 दिवसाचा कालावधी हा चिया पिकासाठी लागतो. म्हणजे पूर्णपणे जसं आपण गहू हरभरा घेतो त्याच पद्धतीने याची पेरणी करू शकतो. पेरणी कधी करायची तर आताचा जो सीझन आहे ऑक्टोबरचा, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात याची पेरणी करायची. फार जास्त जर तुम्हाला उशीर झाला तर नोव्हेंबर 15 पर्यंत, 15 नोव्हेंबर पर्यंत पेरणी करू शकता. त्यापुढे जर कालावधी गेला तर मग मात्र पेरणी करू नका, असा माझा वैयक्तिक सल्ला आहे तुम्हाला, कारण अनुभवावरून सांगतो, मग उत्पादनात घट होऊ शकते. पेरणी करायला हरकत नाही पण उत्पादनात, कारण थंडीचा कालावधी समोर कमी भेटतो पिकाला, त्यामुळे उत्पादन कमी होऊ शकतं. तर हे पूर्णपणे रब्बीचं पीक आहे आणि इथे तुम्ही करू शकता. आणि दुसरा महत्वाचा प्रश्न की खाजगीरित्या सुद्धा खरेदी होते. ज्या कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत त्या सुद्धा खरेदी करतात आणि खाजगी जर तुम्हाला खरेदी करायची असेल त्यासाठीचे देखील नंबर, ज्यांच्याकडून तुम्ही बियाण्याचं खरेदीचे नंबर दिलेले आहेत त्यांच्याकडेच तुम्ही त्यांची विक्री सुद्धा करू शकता. अगदी ते जर मोठ्या प्रमाणात 10 क्विंटलच्या वर जर माल असेल तर ते स्वतः घरी येऊन सुद्धा तुमची खरेदी करू शकतात. दर याचे हे पूर्णपणे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर ठरतात. साधारण मी तुम्हाला सांगितलंच की सुरुवात जेव्हा होत असते याची काढणी ही फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात त्याची काढणी होते. त्याची काढणी होत असतानाचे जे दर होते ते वाशिम जिल्ह्यात त्यावेळेस 10,000 पासून तर 15,000 रुपयापर्यंत दर होते. पुढे याची मागणी वाढत गेली आणि वाढत गेल्यानंतर आत्ताचे जे दर आहेत मागच्या साधारणतः मे महिन्यापासून याचे दर वाढलेले आहेत आणि मे महिन्यापासून आतापर्यंत साधारणपणे 18 ते 22-23 हजारापर्यंत दर गेलेले आहेत आणि एक दिवस या चियाची खरेदी ही तब्बल 25 हजाराने सुद्धा झालेली आहे. अर्थातच बियाण्याचा पिरियड आहे आणि मागणी वाढलेली आहे, त्यामुळे याचे दर सुद्धा वाढलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे चियाचं पीक आहे. अत्यल्प खर्च म्हणजे तुमचा 1000 रुपयाचा बियाण्याचा खर्च पकडा, त्यामध्ये 700 ते 800 रुपयाचं तुमचं खत पकडा आणि त्यामध्ये 1000 रुपये हे साधारणतः पेरणीचा खर्च, म्हणजे 2700 ते 2800 रुपयामध्ये तुमचं 1 एकरची पेरणी पूर्णपणे होते. पुढे यात कुठलीही फवारणी करण्याची गरज नाही, पुढे कुठलंही यामध्ये तुम्हाला खत देण्याची आवश्यकता नाही. अशा पद्धतीनं अत्यल्प खर्चामध्ये येणारं एकमेव पीक आणि जास्तीत जास्त नफा, चांगले दर देणारं पीक म्हणजे चिया पीक आहे. जर तुम्हाला चिया पिकासंदर्भात आणखी काही माहिती हवी असेल तर तुम्ही थेट आमच्याशी देखील संपर्क साधू शकता. आम्ही सुद्धा तुम्हाला या सगळ्या संदर्भात मदत करू. आमचा एकच उद्देश आहे यामधून की हे चांगलं पीक जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याचा फायदा झाला पाहिजे. कारण आज गहू, हरभरा या पिकाला दरही कमी आहेत, उत्पादन खर्चही जास्त आहे आणि हरभरा पिकामध्ये सातत्यानं पेरणी केल्यामुळं मर रोगाचं देखील प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे रब्बी पिकात, रब्बी हंगामामध्ये या पिकाची निवड करण्यास शेतकऱ्यांना काहीच हरकत नाही, असं आमचं मागच्या 2-3 वर्षाच्या अनुभवावरनं आम्हाला तरी किमान वाटतंय. ही माहिती आवडली असेल तर माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांचाही फायदा होईल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनलला लाईक सुद्धा करा. धन्यवाद.